हाय, हॅलो, नमस्कार. मी Dinesh Navle पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. मागच्या व्हिडिओमध्ये आपण अलिबागमधल्या रेवदंडा किल्ल्यामधली कॅम्पिंग पाहिली होती आणि या व्हिडिओमध्ये आपण अलिबागमधलं एक असं ठिकाण पाहणार आहोत जे खूप शांत आणि कमी वर्दळीचं आहे. ते म्हणजे आवास समुद्र किनाऱ्याला लागूनच असलेलं एक रिसॉर्ट, ज्या रिसॉर्टला मी गेल्या 1.5 वर्षांपूर्वी देखील भेट दिलेली आणि ते रिसॉर्ट आणि आजूबाजूचा परिसर मला इतका भावला आणि इतका आवडला की पुन्हा तिकडे जायचा माझा मोह आवरला नाही. आता त्या रिसॉर्टमध्ये खूप साऱ्या सुधारणा झाल्या आहेत आणि नवीन स्विमिंग पूलसुद्धा त्यांनी ॲड केला आहे. तर ही सगळी धमाल मस्ती आणि त्या संदर्भातला संपूर्ण व्हिडिओ पाहायचा असेल तर हा व्हिडिओ नक्की पहा.
छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसहून बस पकडून गेटवेला आलो. बोटीने मांडवा बंदरासाठीचा प्रवास सुरू झाला. साधारण तासाभराने मांडवा बंदराला उतरलो.
मित्रांनो, मागच्या रोडनी आपण आवास फाट्याला आलेलो आहोत. आवास फाट्याला उतरून आता हा जो तुम्हाला मागचा रोड दिसतो, ही जी कमान दिसते, त्या कमानीमधून आता आपल्याला आपल्या रिसॉर्टपर्यंत जायचं आहे. आवास गावात ते रिसॉर्ट आहे. तर आता आपण रिक्षा पकडून त्या रिसॉर्टपर्यंत जाऊया.
आवास फाट्यापासून रिक्षाने 5 ते 7 मिनिटांनी रिसॉर्टला पोहोचलो.
तर आपण रिक्षातून उतरलेलो आहोत आणि तुम्ही पाहू शकता पुन्हा आपण या रिसॉर्टमध्ये आलेलो आहोत. माझ्या जुन्या आठवणी ताज्या झाल्या इकडे आल्यावर. आता आपण रिसॉर्ट पाहूया. थोडंफार त्यांनी चेंजेस पण केले, स्विमिंग पूल वगैरे ॲड केलं आहे. तर आपण सगळ्या गोष्टी पाहून घेऊया आणि सविस्तरपणे या रिसॉर्टबद्दल अधिक माहिती पुन्हा एकदा जाणून घेऊया.
हिरवागार गार्डन एरिया व परिसरात उंचच उंच नारळाची झाडं आहेत.
आता रूममधून फ्रेश होऊन थोडं बाहेर आलो आहे आणि खूप मस्त वाटतं इकडे, प्लेझेंट वातावरण आहे. आता खूप साऱ्या सुधारणा इकडे झालेल्या आहेत, म्हणजे इंडोर गेम्स आहेत, परत झोपाळा वगैरे आहे, स्विमिंग पूल पण आहे. या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला आता दाखवतो. इंडोर गेम्समध्ये तुम्ही पाहू शकता इकडे कॅरम आहे, सापशिडी आहे, चेस आहे आणि रॅकेट आहे. तर आपण मस्त एन्जॉय करू शकतो, इकडे खेळू शकतो निवांत. इकडे खेळण्यासाठी पण ही मोकळी जागा आहे, या मोकळ्या जागेत आपण खेळू शकतो. आणि बाजूला तुम्ही पाहू शकता इकडे दोन झाडांच्या मध्ये झोपाळा लावला आहे. झोपाळ्यावर मस्त आपण रिलॅक्समध्ये बसू शकतो. तर हा झोपाळा इकडे लावलेला आहे जो अगोदर नव्हता. परत बाजूला इकडे गार्डन आहे, छोटंसं गार्डन आहे आणि इकडे या बाजूला स्विमिंग पूल आहे.
जेवणाला तसा थोडा अवकाशच होता, म्हणून जेवणाआधी थोडा वेळ इंडोर गेम्स खेळलो.
मित्रांनो, आता दुपारचे 1:30 वाजलेत आणि आता खूप भूक लागली. आता जेवणाचे टेबल्स पण लागलेत. तुम्हाला मी जेवण दाखवतो. इकडे पाहून घ्या, 2 ताट लागलेत. व्हेजच आहे आज. आज मी व्हेजच खाणार आहे, त्यामुळे चपाती आहे, भात आहे, पापड, 2 प्रकारच्या भाज्या, एक मेथीची भाजी आहे, एक वालची भाजी आहे. त्यानंतर सलाडमध्ये टमाटो आहे, लोणचं आहे आणि स्वीटमध्ये जिलेबी आहे.
कडाडून भूक लागलेली, जेवण येताच जेवणावर ताव मारला. जेवण झाल्यावर झोपाळ्यावर थोडा वेळ निवांतपणे विसावलो. दुपार जरी असली तरी वातावरण बऱ्यापैकी थंड आहे. इतक्या आरामदायी वातावरणात खूपच शांत झोप लागत होती. शेवटी थोड्या वेळाने रूममध्ये जाऊन एक झोप काढून घेतली.
मित्रांनो, आता संध्याकाळचे 5 वाजलेत. आता आम्ही आवासच्या समुद्रकिनाऱ्यावरती चाललेलो आहोत. आम्ही जिकडे स्टे केलेला तिकडून एक 5 ते 7 मिनिटांच्या अंतरावरती चालत वॉकिंग डिस्टन्सवरती तो समुद्रकिनारा आहे. मागच्या वेळी ज्यावेळेला मी इकडे आलेलो त्यावेळेला मी आवासचा समुद्रकिनारा देखील कव्हर केलेला. तर या व्हिडिओमध्ये आपण थोडक्यातच तो समुद्रकिनारा पाहूया आणि जर तुम्हाला त्याचा संपूर्ण व्हिडिओ पाहायचा असेल तर वर आय बटनवर त्या व्हिडिओची लिंक मिळेल. तर आवासच्या समुद्रकिनाऱ्यावरचा संपूर्ण व्हिडिओसुद्धा तुम्ही अवश्य पहा. अलिबागमधला माझा सगळ्यात आवडता समुद्रकिनारा, जिकडे यायची माझी खूप उत्सुकता होती आणि ती आज पूर्ण झालेली आहे. हा आवासचा समुद्रकिनारा खूप शांत आणि स्वच्छ समुद्रकिनारा आहे हा, तुम्ही पाहू शकता. या बीचवरती तर कोणीच माणसं नाही आहेत, फार फार तर त्या टोकाला थोडीफार आहेत आणि इकडून जो एक्सेस आहे तिकडे फारसं कोणी येत नाही.
आम्ही तिथे पोहोचेपर्यंत सूर्यास्ताची वेळ जवळ आलेली. साधारण पाऊण ते 1 तासाने सूर्यास्त होऊन गेला. सूर्यास्तानंतर थोडा वेळ बीचवर निवांत बसलो. मग हळूहळू अंधार पडायला लागल्यावर तिथून रजा घेतली. रिसॉर्टजवळ आलो. त्या बाजूच्या मंदिराला लाइटिंग केली आहे, त्याचं प्रतिबिंब पाण्यात पडले. तिथून आता पुन्हा रिसॉर्टला आलो. रात्रीच्या वेळी रिसॉर्ट आकर्षक दिव्यांनी सजवले. थोडा वेळ रिसॉर्टच्या परिसरातच निवांत वेळ घालवला. रात्री 9च्या सुमारास जेवण केलं व झोपी गेलो.
हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. रात्री खूप छान झोप लागली इकडे आणि आता रूममधून मी बाहेर आलेलो आहे. तुम्हाला इकडून परिसराचा एक नजारा दाखवतो मी.
खूप छान असं वातावरण झालेलं आहे, फ्रेश एकदम, पक्ष्यांचे आवाज आहेत आणि खूप शांतता आहे. खूप मस्त वाटतं या ठिकाणी. मित्रांनो, आता आंघोळ करून फ्रेश झालो आहे आणि आता ऑलमोस्ट सकाळचे 9:30 वाजलेत. नाश्त्याची वेळ झाली. आता आपण नाश्ता करूया, बघूया नाश्त्याला काय आहे. आपल्या सकाळच्या नाश्त्याला ब्रेड ऑमलेट आहेत.
11च्या दरम्यान स्विमिंग पूलला निघालो. स्विमिंग पूलचं पाणी नितळ व स्वच्छ आहे. खोली कमी असल्यामुळे स्विमिंग पूल सेफ आहे. बेबी पूलमध्ये माझी मुलगी खूप खेळली. तिला एक मैत्रीण मिळाली, तिच्यासोबत पूलमध्ये खेळू लागली. थंडीचे दिवस असल्याने पाणी तसं थोडं थंडच होतं, पण एकदा पाण्यात उतरल्यावर इतकं थंड जाणवलंच नाही. स्विमिंग पूलमध्ये मनसोक्त पोहलो, अंडरवॉटर देखील गेलो. त्यानंतर थोड्या वेळासाठी उन्हात काठाशी निवांत बसलो.
तर स्विमिंग पूलमधून आम्ही बाहेर आलेलो आहोत आणि दुपारचे 1:30 वाजून गेलेत. आता भूक पण लागलेली आहे. आता जेवणाची वाट बघतोय आम्ही. आता जेवणाची ताटं लागत आहेत. एक चिकनची थाळी आहे आणि एक मच्छीची थाळी आहे. जेवण झाल्यानंतर आम्हाला आता इकडून रजा घ्यायची आणि घरी निघायचे. तुम्हाला आता जेवण पण दाखवतो आणि थोडक्यात आपण इकडची माहिती देखील जाणून घेऊया. जेवणाची ताटं लागलेले आहेत आपले. एक फिश थाळी आहे आणि एक चिकनची थाळी आहे. चिकनमध्ये ग्रेव्ही चिकन आहे, सुक्कं चिकन, त्यासोबतच पापलेट फ्राय आहे आणि कोळंबीचा रस्सा, सोबतच भात आहे, भाकरी आहे तांदळाची, सलाड आहे आणि सोलकढी आहे.
खूपच भूक लागलेली, त्यामुळे जेवणाचा आस्वाद घेतला.
मस्त झालं आहे जेवण, एकदम टिपिकल घरगुती टाईप जेवण. आणि अलिबागमध्ये आलो किंवा या पट्ट्यात आलो तर मासे खाणं हे आलंच.
जेवण झाल्यावर रिसॉर्टविषयी थोडक्यात माहिती जाणून घेतली.
मित्रांनो, कालपासून आपण या रिसॉर्टमध्ये खूप धमाल मस्ती केली आणि खूप एन्जॉय केलं. हे 24 तास माझ्यासाठी खूप मेमोरेबल होते. याच्या अगोदरसुद्धा मी आलेलो आणि तेव्हापासून ते आत्तापर्यंत खूप साऱ्या गोष्टींमध्ये यांनी सुधारणा केली आहे. म्हणजे आता नवीनच स्विमिंग पूलसुद्धा त्यांनी ॲड केला आहे. आपण थोड्या वेळापूर्वी स्विमिंग पूलचा माझा व्हिडिओ पाहिला. आता आपण या रिसॉर्टबद्दल त्यांच्याशी थोडक्यात माहिती जाणून घेऊया. सर्वप्रथम तुमचं नाव सांगा ना.
नमस्कार, माझं नाव धीरज नंदकुमार नाईक.
ओके, आणि किती वर्ष झाले हा रिसॉर्ट चालवत आहे?
हा 3-3.5 वर्ष झाले रिसॉर्ट चालू आहे.
या रिसॉर्टमध्ये येणाऱ्या लोकांसाठी तुम्ही पॅकेजमध्ये काय काय देता?
आमचं 24 तासाचं पॅकेज असतं.
हं,
24 तासामध्ये आमच्याकडे एक AC room आहेत आणि नॉन AC room आहेत.
हं,
ते AC रूमचे प्राईज आहे 2500 आणि नॉन ACचे 2000.
हं,
तर त्याच्यामध्ये ब्रेकफास्ट, परत दुपारी लंच, डिनर दोन्ही इन्क्लूड असतात पॅकेजमध्येच.
हं, हं,
आणि त्याच्यामध्ये एक टाईम तुम्हाला फिश थाली देण्यात येते आणि एक टाईम तुम्हाला चिकन थाली देण्यात येते.
हं,
व्हेज पाहिजे असेल तर व्हेज पण अवेलेबल आमच्याकडे.
हं,
पण जे काही जेवण भेटतं ते आमच्या इथे घरगुती जेवण असतं. जेवणानंतर कोकणातली सुप्रसिद्ध अशी सोलकढी वगैरे आपण कस्टमरला प्रोव्हाइड करतो. आपली इथे छोटासा एक लॉन आहे. लॉनमध्ये आपण 150 ते 200 माणसांपर्यंतचे लग्न किंवा साखरपुडा, बड्डे पार्टी वगैरे आपण इथे आयोजित करू शकतो.
हं,
आणि त्याचं काही जे चार्जेस असतील ते तुम्हाला डिस्प्लेमध्ये नंबर दिला आहे, ते आमचे ओनर आहेत, त्यांच्याशी तुम्ही संपर्क साधू शकता.
हं, हं, हं,
इथे आपल्याला फक्त हार्डली 5 मिनटं वॉकिंग डिस्टन्स आहे, 5 ते 10 मिनटं. आवास बीच करून आहे, सायलेंट बीच आहे, एकदम शांत बीच आहे, तिथे जास्त गर्दी नसते आणि एकदम सुंदर आणि स्वच्छ बीच आहे.
हां, हं, हं,
आणि एक करमरकर शिल्पालय करून आहे आपल्या इथे सासवणे गावावर, तर तेही बघण्यासारखं आहे.
हं. सासवणेला, हां.
आपल्या इथे रूम टोटल 6 रूम अवेलेबल आहे आणि एक डोरमेट्री अवेलेबल आहे.
अच्छा.
तर आणि इन हाऊस स्वतःचं किचन आहे.
हं.
तर खाली 1+1 आहे, खाली 3 रूम आहेत, वरती 3 रूम आहेत, AC non AC, आणि एक 20 एक जणांची सोय होईल अशी डोरमेट्री आहे आपल्या इथे.
अच्छा, अच्छा, अच्छा. तर आपण थोडक्यात आपण रूम्स आणि डॉर्मेटरीसुद्धा पाहूया.
हे आपल्या इथे कपल रूम अवेलेबल आहेत, तर 2 बेडसाठी आहे आणि AC आहे या रूममध्ये आपल्या.
हं, हं.
आणि ह्या साईडला वॉशरूम आहे. ह्या हॉलमधनं जर ह्या साईडला मागच्या साईडला आलं तर आपल्याला अटॅच बाथरूम आणि वॉश बेसिन वगैरे आहे आणि हा सुंदर असा व्ह्यू आहे.
आणि इकडे गरम पाणी वगैरेची सोय आहे
हो, गरम पाण्याची वगैरे सोय आहे, गिझर आहे.
24/7.
हो, तर आपण आता या कॉटेजच्या फर्स्ट फ्लोअरला आलेलो आहे. तर या फर्स्ट फ्लोअरवर इथे बसून तुम्ही सुंदर असा गार्डनचा नजारा बघू शकता.
हं,
तसेच त्यासमोर आपल्या सुंदर असा तलाव आहे. त्यानंतर आपल्याला इथे आलेल्या कस्टमरला वायफायची फॅसिलिटी पण आहे.
हं,
आणि आता अजून एक आमचा एक रूम आहे, तो डॉर्मेटरी, तो पण तुम्हाला दाखवतो.
हं,
तर आमचा हा डॉर्मेटरी रूम आहे, त्याच्यामध्ये 20 एक जणांची सोय आरामात होऊ शकते.
हं, हं.
आणि 2 डॉर्मेटरीला 2 बाथरूम आहेत.
अच्छा. मग इकडे बाकी म्हणजे तुम्ही 20 जणांचं म्हणालात तर इकडे 2-3 बेड्स लावलेले आहेत, तर मग
हो, 2-3 बेड्स आहेत आणि बाकी हे आपल्याकडे
गाद्या आहेत.
गाद्या अवेलेबल आहेत.
ओके.
तुम्ही इथे ह्या डॉर्मेटरीमध्ये इथे मस्त नजारा एन्जॉय करू शकता. पूर्ण शेती आहे समोर.
हं.
समोर पूर्ण शेती आहे. अटॅच 2 वॉशरूम आहेत, जेणेकरून कोणाची गैरसोय होऊ नये डोरमॅट्रीमध्ये.
म्हणजे दोन्ही बाजूला वॉशरूम आहेत.
हो, दोन्ही बाजूला वॉशरूम आहे. तरी मगाशी म्हटल्याप्रमाणे हे या कॉटेजचं स्विमिंग पूल आहे. तर त्याच्यामध्ये लहान मुलांसाठी हा एक आपल्याकडे एक बेबी पूल आहे. तो साधारण 1.5 फूट त्याची खोली आहे. आणि त्यानंतर हा मोठा जो पूल आहे त्याची खोली साधारण 4 फूट आहे आणि 4-4.5 फूट आहे. आणि हे इथे आपण बसून एन्जॉय करू शकतो. आणि आपल्या इथे ह्या पूलसाठी जर कोणाला पोहता येत नाही किंवा काय येत नाही तर त्यासाठी लाईफ जॅकेटची पण सुविधा आपण केलेली आहे. मी ह्यांची ओळख करून देतो. हे आमचे मामा आहेत निलेश पाटील, हे या कॉटेजचे मालक आहेत. आणि हे आमच्या मामी आहेत. ते पूर्ण हॉटेल त्यांचं जे इन हाऊस किचन आहे त्याचं पूर्ण नियोजन हेच बघतात, जेवणाचं वगैरे नियोजन हेच बघतात.
जेवणाचं वगैरे.
आणि साक्षी पाटील ही सगळं बुकिंग आणि इथली मॅनेजमेंटचं सगळं हेच बघतात. जर इथे यायचं असेल तुम्हाला तर इथे डिस्प्लेमध्ये जो नंबर दिला आहे तर त्यांच्याशी संपर्क साधा.
आपल्यासोबत काही पर्यटकसुद्धा आहेत, आपण त्यांच्याकडून या रिसॉर्टचा त्यांचा अनुभव जाणून घेऊया. तुमचा एक्सपिरियन्स कसा होता ओव्हरऑल इकडचा रिसॉर्टचा?
चांगला होता रिसॉर्ट, चांगला एक नंबर आहे. पूलचं पाणी विणी पण एकदम स्वच्छ ठेवलेलं आहे. जेवणाची टेस्ट बीस्ट पण मस्त होती. सर्विस पण चांगली होती आम्हाला भेटली.
अच्छा, आणि तुम्ही कुठून आलात?
आम्ही मुंबईवरून आलो आहे.
मुंबईवरून आलात. या रिसॉर्टची रजा घ्यायची आता वेळ झाली आहे. खूप साऱ्या सुखद आठवणी मनात साठवून मी आता परतीची वाट धरतोय. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते खाली कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्हीसुद्धा खाली दिलेल्या नंबरवर संपर्क साधून या रिसॉर्टला अवश्य भेट द्या. चला तर मग पुन्हा भेटू अशाच नवीन नवीन व्हिडिओसोबत.